या आहेत अथर्व इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या संचालिका रेणुका कुलकर्णी. रेणुका कुलकर्णी या नवदुर्गेचा प्रवास आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळणार आहे. Share market, commodity market, stock market आदी मार्केटिंगमध्ये रेणुकाताई या मार्गदर्शन करीत असतात. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
शिवेश शरण्य.
नवरात्र नवरात्र म्हटलं की स्त्री शक्तीचा जागर करणारा उत्सवच असतो. तर आपण काय करतो मित्रांनो, नवरात्र म्हटलं की फक्त स्त्रीचे गोडवे गातो, स्त्रीचे सत्कार करतो नवरात्रामध्ये किंवा जागतिक महिला दिनी.
बरोबर.
इतर वेळेस महिलाकडे आपण दुर्लक्ष करतो, परंतु आम्ही असं न करता सातत्याने गेल्या अनेक वर्षापासनं महिलांच्या संदर्भातल्या ज्या काही सक्सेस स्टोरी आहेत किंवा त्यांचं जीवनपट आहे तो उलगडून तुमच्यापुढे आणावा म्हणून आम्ही सातत्यानं नवरात्रामध्ये नवदुर्गा ही मालिका घेऊन तुमच्यासमोर येत असतो. आज आपण अशाच एका उच्च शिक्षित आणि संघर्षमय नवदुर्गेची तुम्हाला जीवनपट आम्ही उलगडून दाखवणार आहोत, ज्या महिलेचं नाव आहे रेणुका कुलकर्णी.
नमस्कार.
नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
केवळ जीवन म्हटलं की ते खडतर प्रवास असतोच आणि संघर्षमय जीवन म्हटलं की एक वेगळा प्रवास असतो तो.
हो.
असा संघर्षमय जीवन प्रवास करीत, स्ट्रगल करीत करीत एक स्वतःचं कुटुंब सांभाळत सांभाळत स्वतः उभारणारी एक नवदुर्गा आपल्या भेटीला आहे, ज्या नवदुर्गेचं नाव आहे रेणुका कुलकर्णी. रेणुका कुलकर्णी या उच्च शिक्षित महिला आहेत. केवळ त्या सुरुवातीला त्यांचा विवाह कमी कमी वयामध्ये झाला होता, बारावीमध्ये शिक्षण असताना त्यांचा विवाह झाला, परंतु त्यांच्यानंतर शिक्षणामध्ये खंड पडला, परंतु त्यांनी मागे वळून पाहिलेलं नाही. मुलांच्या सोबतच त्यांनी पदवी केली, पदव्युत्तर शिक्षण घेतलं, बी ए, एम कॉम वगैरे वगैरे अनेक शिक्षणाच्या त्या एक एक सर त्यांनी पायऱ्या पार केल्या.
पायऱ्या पार केल्या.
तर आता त्यांच्या बोलण्यातनं तुम्हाला परिचय होणारच आहे. चला तर आता भेटूया रेणुका कुलकर्णी या नवदुर्गे नवदुर्गेशी. नमस्कार रेणुकाताई,
नमस्कार सर. नमस्कार नमस्कार.
माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद.
आपलं प्राथमिक शिक्षण कुठे झालं आणि तुमचं पुढे जीवनपट कसा सुरू झाला?
अ, माझं प्राथमिक शिक्षण झालं छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि बारावीपर्यंत शिक्षण तिकडे झालं आणि बारावीतच माझं लग्न झालं.
हो. अच्छा.
त्यामुळं लहान वयात लग्न झाल्यामुळे सगळ्या जबाबदाऱ्या पडल्या. न नगरचं सासर होतं, त्यामुळे नगरला आले मी. आणि मग नगरला आल्यामुळं तिथे शिक्षण म्हणजे छोट्या ह्याच्यात राहत होतो आम्ही, अगदी छोट्या खोलीत.
बरोबर. हो.
त्यामुळं आम्हाला थोडं स्ट्रगल आयुष्य असं म्हणता येईल. त्या त्या तो जो सुरुवातीचा स्ट्रगल होता.
हम्म, हम्म, हम्म,
मग नंतर मुलं झाली. मुलं झाल्यानंतर मग असं वाटायला लागलं शिक की उदर उदरनिर्वाहासाठी काहीतरी करायला पाहिजे.
हम्म,
मग त्यामुळं मग शिक्षण सुरुवात केली. मुलांबरोबरच मी पण शिकले आणि जसं मुलांचं शिक्षण चालू होतं तसं माझं पण शिक्षण चालू होतं.
वा. हम्म,
पहिले ग्रॅज्युएशन केलं, बी ए केलं, बी कॉम केलं, मग नंतर एम ए केलं, इकॉनॉमिक्समध्ये एम कॉम केलं.
हम्म,
असं सगळा प्रवास तो चालू होता.
हम्म,
आणि मग तो प्रवास चालू असताना I C I C I बँकेमध्ये नोकरी लागली.
हम्म,
साधीच नोकरी होती, पण आता उदरनिर्वाहामुळे ते आपल्याला म्हणजे मला ती अशी मोठी वाटत होती.
बरोबर.
तर मग अशी सुरुवात झाली.
हम्म,
इन बिटवीन काय होतं की आमची एक फॅक्टरी होती, त्याच्यावर जरा म्हणजे ते जरा प्रॉब्लेममध्ये आल्यामुळे आमच्यावर खूप लोन उचडलं होतं.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे त्या काळचं म्हणजे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सालचं जवळजवळ एक दीड दोन कोटी लोन होतं आमच्यावर.
हो हो.
आणि नातेवाईक वगैरे कोणीच नव्हते, त्यामुळं आम्ही दोघंच नवरा बायको स्ट्रगल करत होतो.
पाठ पाठबळ नव्हतं. हो.
पाठबळ कोणाचं नव्हतं आणि स्ट्रगल करत होतो.
हम्म,
मग I C I C I बँकेमध्ये चला उदरनिर्वाह सुरुवात केली.
हम्म,
मग उदरनिर्वाहानंतर मग हळूहळू शेअर मार्केटची ओळख झाली माझी.
हम्म. अच्छा.
मग त्याच्यानंतर मी सगळ्या परीक्षा दिल्या, आरबीआयच्या परीक्षा दिल्या, स्टॉक मार्केटच्या परीक्षा दिल्या, N S E, B S E, N I S M, foreign currency वगैरे काय असते तिथं ओळख झाली माझी.
हम्म, हम्म,
कॉर्पोरेट सेक्टरचा मला अनुभव आला.
हम्म,
हळूहळू मी थोड्या पायऱ्या चढत गेले आणि जशा पायऱ्या चढत गेले तसं तसं लोनही कमी होत गेलं माझं.
हम्म, बरोबर आहे.
त्यामुळं मग थोडा कॉन्फिडन्स आला. म्हणजे त्यावेळेसचा कॉन्फिडन्स हा खूप महत्वाचा होता, कारण एका एका स्त्रीला पायावर उभं राहणं आणि ते पण कोणाचाही आधार नसताना, हे खूप म्हणजे त्यावेळेस असं वाटत होतं की अवघड वाटत होतं.
हम्म. हो.
मग ते हळूहळू लक्षात आलं की शेअर मार्केटमध्ये भरपूर पैसा आहे.
वा.
मग सुरुवात केली, अभ्यासाला सुरुवात केली. हळूहळू इन्व्हेस्ट अगदी पाच हजारपासून इन्व्हेस्टमेंट सुरुवात केली आणि आता हळूहळू हळू करत करत सगळ्यांचे इन्व्हेस्टमेंट घेते मी, सगळ्यांचे पोर्टफोलिओ मॅनेज करते, ह्या अशा सगळ्या गोष्टी करते.
हम्म, हम्म,
मग हळूहळू नगरला घर घेतलं, लातूरला घेतलं.
हम्म, हम्म,
मग लातूरला जरा घर घेतल्यामुळं असं वाटलं की चला इथंही ऑफिस सुरू करावं, म्हणून मग इथेही सुरू केलं.
हम्म, हम्म,
क्लायंटही चांगले मिळाले आणि त्यामुळे अशी सुरुवात झाली सगळी.
हं. अच्छा, म्हणजे आता तुम्ही शेअर मार्केटचं म्हणजे प्रशिक्षण लोकांना देता का?
हो, मी प्रशिक्षण पण देते आणि पोर्टफोलिओ मॅनेजमेंट पण करते, तुम्हाला सल्लाही देते.
आणि हं.
कुठलीही काही अडचण असली कोणी मला माझा नंबर घ्या आणि कोणी कधी, हो, ऑनलाईन ऑनलाईन सगळे म्हणजे शिकवतो पण.
ऑनलाईन सगळं. अच्छा, आणि ते कम कम्युनिटीमध्ये पण?
हो, मी कमोडिटी आणि स्टॉक स्टॉकमध्ये पण करते, फ्युचर्समध्ये करते आणि कमोडिटीमध्ये करते.
हं,
अशा तिन्ही सेक्टरमध्ये काम करून अशी माझी माझा प्रवास आहे म्हणजे.
हं. आता तुमचा संघर्षमय जीवन प्रवास तर आम्ही ऐकला, पण आता आमच्या प्रेक्षकांना उत्सुकता अशी आहे की शेअर मार्केट म्हटलं की त्यांना तेवढी माहिती नाही. शेअर मार्केट असेल किंवा कसं इन्व्हेस्टमेंट करावे किंवा कमोडिटीमध्ये काय करावं, एक त्याच्या खूप असा अभ्यास नाही.
हो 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 बरोबर आहे.
कुणी एखाद्याने शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले की तो गुंतवतो, तर त्याच्याबद्दल थोडं थोडं विस्तारानं तुम्ही थोडं मग त्यांना.
गुंतवतो. शेअर मार्केट म्हणजे काय माहिती का, सगळ्यात लोकांना भीती वाटते की शेअर मार्केटमध्ये पैसा जातो.
हम्म.
बरेच लोक तुम्ही असे ऐकले असाल की तुम्हाला वाटत म्हणजे ते सांगत असतील की आमचा खूप लॉस झाला किंवा मी एक दीड दोन लाख रुपये टाकले ते गेले, असं जनरली असतं.
हम्म. गेले.
पण कसं असतं की प्रत्येकाचे पैसे जात नाहीत.
अच्छा,
जो अज्ञानाने करतो त्याचे पैसे जातात, ज्याला ज्ञान असतं त्याचे पैसे कधीच जात नाही.
बरोबर.
म्हणजे लोकांना वाटतं की शेअर मार्केट हा जुगार आहे, पण ऍक्च्युअली हा जुगार नसून, हे गॅम्बलिंग नसून हा कॅल्क्युलेटेड रिस्क घेतात तुम्ही.
बर.
व्यवस्थित गणित आहेत, व्यवस्थित त्याचे टेक्नल टेक्निकल अभ्यास आहे, तो जर अभ्यास तुम्ही करून इन्व्हेस्टमेंट केलात तर तुम्हाला ह्याच्याच या मार्केटसारखा पैसाच नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे कुठं इतका प्रचंड पैसा मिळू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक मराठी हे असतात संस्कार की नाही नाही एवढे मिळूच शकत नाही, एवढं कसं होईल, पण तसं काही नसतं.
हम्म.
भरपूर पैसा असतो, भरपूर मार्केटमध्ये खूप पैसा मिळतो.
हम्म.
फक्त ज्ञान घेऊन करणारे लोक पाहिजेत आणि टेक्निकल अनालिसिस करून व्यवस्थित अभ्यास करून जर तुम्ही केलात तर ह्याच्यात प्रचंड पैसा आहे.
कसं आहे मॅडम, मी हा प्रश्न कशासाठी विचारला तुम्हाला की माझ्या पुढे असे अनेक उदाहरणं असे आहेत की खूप शिकलेले आहेत, खूप नोकरी करतात, पण शेअर दुसऱ्यांनी शेअर मार्केटमध्ये पैसा वळवला म्हणजे तिकडे वळवतात, अक्षरशः ते अडाणी येत असतात. शेअर मार्केटचा त्यांना कुठलाही हे नसतो आणि त्याच्यामध्ये ते बरबाद झालेत का अक्षरशः.
बरोबर
म्हणजे काही काही लोकांनी शेती विकली स्वतःची, स्वतः नोकरी कमवून बसले.
बरोबर आहे, असं होत.
तर अशा लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन करणार आहात?
काहीच नाही, परत उठायचं. आणि मी हाच सल्ला देईल त्यांना की परत उठा, नीट शिक्षण घ्या, नीट व्यवस्थित त्याचं तुम्ही जे काय घालवलं त्याचा अभ्यास करा.
हम्म.
तुमचा छोटा जरी लॉस झाला असेल तर तो का झाला, तुम्हाला का कुठं तुम्ही वाचवू शकला असतात, ह्याचा जर तुम्ही नीट अभ्यास केलात आणि त्याच्यावर जर तुम्ही ओव्हरकम केलं तर तुम्हाला खूप पैसा मिळू शकतो, किंवा जे गेलेले त्याच्या दुप्पट तिप्पट तरी मिळूच शकतात.
हम्म. हम्म.
म्हणजे फक्त ते तुम्हाला मन लावून तेवढं तुमचं डेडिकेशन पाहिजे म्हणजे त्या गोष्टीत.
हम्म. आता थोडं स्पष्ट विचारतो तुम्हाला की शेअर मार्केटमध्ये लोकांनी म्हणजे म्हणजे जुगार म्हणून जे बघतात त्याकडे, तर ते त्यांचा फायदा व्हावा म्हणा किंवा अशासाठी तुम्ही काही त्यांना सूचना करणार, कशा पद्धतीने?
हो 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 अगदी. तुम्ही कधी पण मला फोन करा, कधी पण तुम्हाला वाटलं, तुम्ही बेसिक शिक्षण घ्या सगळ्यात पहिले त्याचं, की काय काय आहे ओरिजिन, म्हणजे जे काय शेअर मार्केट हे नक्की समजून घ्या, त्याला डेडिकेशन द्या, त्याला तुम्ही वेळ द्या तेवढा, की तुम्ही तुम्हाला पैसा जर कमवायचा, तुम्हाला एका रात्रीत काय मिळणार नाही, तुम्हाला शिक्षण करावं लागेल त्याचं, तुम्हाला त्याला डेडिकेशन द्यावं लागेल.
हम्म. हम्म.
डेडिकेशन दिलं की तुमची कुठलीही गोष्ट साधना केल्याने साध्य होतेच.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही शेअर मार्केटमध्ये तुम्हाला जर कमाई करायची असेल तर तुम्हाला त्यात म्हणजे सुरुवातीपासून अभ्यास करावा लागेल.
हो हो. आणि आता तर टेक्नॉलॉजी खूप वाढलेली, आता प्रत्येक गोष्ट तुम्हाला समोर, पूर्वी तरी आम्ही हाताने सगळ्या गोष्टी लिहायचो, आता सगळे टेक्नॉलॉजीमुळे तुम्हाला एक्सेल शीट्स येतात, गुगल आहेत, पूर्ण जगाची माहिती येते डोळ्यासमोर.
हो. हो, हो. बरोबर.
त्यामुळे आता तर गोष्टी खूप सोप्या झालेल्या आहेत. तुम्ही जर ते सगळी टेक्नॉलॉजी वापरली, त्याच्यात अभ्यास केला, आणि कसं असतं जनरली तुम्हाला सांगू का, शेअर मार्केटमध्ये लेडीज या खूप कमी असतात, जेंट्स हा एक पॉईंट आहे की जेंट्स जास्त असतात, त्यांना त्यांचा व्यवसाय असतो, त्यांना वेळ नसतो, त्यामुळे ते फारसा अभ्यास न करता इन्व्हेस्ट करतात.
हम्म. हम्म. हां. अच्छा. बरोबर. करेक्ट आहे, करेक्ट आहे.
एखादी लेडीज असते ती खूप चिकित्सा करून इन्व्हेस्ट करेल, असं जनरल सांगते मी, म्हणजे असं काही नाही की प्रत्येकच जण असं असतं असं नाही, पण जनरली असं असतं की बाकीच्यांना कामं असतात, त्यामुळे ते कुठेतरी इन्व्हेस्ट, आणि मग लॉस झाला की म्हणतात की नाही नाही शेअर मार्केट वाईट आहे.
हम्म. नाही, एकदम नाही, करेक्ट आहे. हम्म.
म्हणजे आत्ताच परवा माझ्या स्टुडंटनी उदाहरण दिलं मला की जसं समृद्धी महामार्ग आहे तर तिथे ऍक्सिडेंट्स होतात, तर हार्डली म्हणजे एक दोन ऍक्सिडेंट झाले की लोक म्हणायला लागतात नाही नाही समृद्धी महामार्ग वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असं नाही, पण करोडो गाड्या रोजच्या जातात ना त्याच्यावर, म्हणजे एक दोन ऍक्सिडेंट झालं म्हणून पूर्ण मार्केटला हा हे करणं म्हणजे चुकीचं आहे.
बरोबर आहे, बरोबर. त्याला सगळ्या मार्गच <laughs> चुकीचं आहे. आता लोकांपुढे कसं आहे मॅडम की झुंझुनवालाचं वगैरे उदाहरण आहे, तर असं आज लोकांपुढे आता काय करतात इन्व्हेस्टमेंट करणारे लोक, एक ते बघतात ना एकदम अभ्यास न करता पटकन गुंतवून टाकतात.
हो हो.
तर अशांना तुम्ही काय सांगणार आहात?
नाही, घाई नका करू.
किंवा एकंदर असे झुंझुनवालाचा थोडक्यात हे काय सांगता तुम्ही स्टुडंटला सांगताना वगैरे?
स्टुडंटला सांगताना मी हे सांगेन की घाई नका करू कुठल्याही गोष्टीची. तुम्ही पेपर ट्रेडिंग करा पहिले, डायरेक्ट पैसे गुंतवू नका. तुम्ही अकाउंट उघडा, पेपर ट्रेडिंग करा, त्याचा अभ्यास करा आणि जेव्हा तुम्हाला वाटेल तुम्ही अगदी पाच हजारापासून सुरुवात करू शकता. ह्याच्यात काय पैसाच लागतो नाही, पण त्याच्यात ज्ञान हे महत्वाचं असतं.
हम्म. अच्छा.
ज्ञान जर पहिले तुम्ही चांगलं घेतलं की मग पैसा आपोआप येतोच.
करेक्ट. तर आता तुमच्याकडे तुम्हाला मार्गदर्शन घेण्यासाठी काही विद्यार्थी येणार असतील, तरुण असतील, तरुणी असतील किंवा काही बिझनेसमॅन असतील, तर अशांसाठी तुमच्या कंपनीचा तुम्ही त्यांना सांगा, तुमचं वेबसाईट सांगा किंवा तुमचं काय कॉन्टॅक्ट नंबर असेल ते सांगा की जे तुम या निमित्तानं ते मार्गदर्शन घेण्यासाठी तुमच्याकडे येतील.
असं. हो हो कॉन्टॅक्ट नंबर तर माझा आहेच आहे.
पण त्या कंपनीचं नाव तुमचं म्हणा किंवा काय ते सांगा.
हां, अथर्व इन्व्हेस्टमेंट म्हणून माझी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे.
हं.
त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, तुम्ही सुरुवात करू शकता, एस आय पी करू शकता, त्याच्यात तुम्ही शेअर्स घेऊ शकता, डीमॅट अकाउंट उघडून तुम्हाला कुठला जो गायडन्स पाहिजे तो मी देते, तुम्हाला फ्रीमध्ये देते.
हं. हं, हं.
असंही नाही की मी तुम्हाला काही त्याचे चार्ज करेन.
हं, हं.
पण शिका, शिकून इन्व्हेस्ट करा. शिकून इन्व्हेस्ट केलं तर कुठल्याही माणसाला पैसे मिळतातच.
कारण काय झालंय, हल्ली आम्ही युट्यूबवर पाहतो किंवा बाकीच्या ठिकाणी सोशल मीडियावर पाहतो किंवा सो फेसबुकवर, ते अशा काही कंपन्या आहेत की तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला शेअर मार्केटचं एवढं
हो हो, ज्ञान देतात वगैरे.
त्या नव्याण्णव म्हणजे नाही सांगण्याचा पैशाचा उद्देश मी म्हणजे सांग एक्स वाय झेड तुम्हाला सांगितली किंमत, पण अशी फसवेगिरी म्हणा किंवा एक दिशाभूल करणं लोकांना.
हा, हो हो हो, दिशाभूल या मार्केटला खूप आहे. कारण जर तुम्ही टेलिग्रामवर जाल, युट्यूबवर जाल तर खूप लोक असे आहेत की जे फसवतात म्हणा किंवा दिशाभूल करतात.
हम्म.
अशांच्या नादी न लागता आपण स्वतः जे काय करायचंय ते स्वतः करा. म्हणजे तुमचा अभ्यास तुम्ही स्वतः करा.
हम्म.
भले तुम्ही कुठूनही कोर्स करा, कुठूनही काही करा, पण जो आहे तो रिलायबल कोर्स करा, रिलायबल अभ्यास करा, त्याला डेडिकेशन द्या.
हम्म.
डेडिकेशन जर दिलं तुम्ही तर त्याच्यात यश हे मिळतच.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि अशी भीती काय आहे असे लोक भीती जी घालवणार आहे तुम्ही शेअर मार्केटबद्दल लोकांच्या मध्ये?
हा, भीती हा एक खूप मोठा फॅक्टर असतो. कारण आपल्याला असं म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की याच्यात लॉस येईल, मी पैसे घातले की लॉस येतो, असं जे धारणा असते सगळ्यात पहिले ती डोक्यातनं काढून टाकायची की तुमच्यावर मार्केट चालत नाही.
हम्म.
मार्केट हे पूर्ण ग्लोबल ह्याच्यावर चालतं, सिनारिओवर चालतं.
हम्म. हम्म.
त्यामुळं असं काहीच नाही की तुम्ही पैसे घातले, फक्त अभ्यास करून घाला एवढंच माझं म्हणणं आहे की जो काय तुमचा हार्ड कॅश असते ती अभ्यास करून जर त्याच्यात घातलात तर ह्याच्यासारखा म्हणजे पैसा कुठेच नाहीये, म्हणजे कुठल्याच बिझनेसमध्ये एवढा पैसा नाही.
हम्म.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणजे.
हम्म. <laughs> हो, त्यांनी स्वतःच जिवंत उदाहरण तुमच्या.
हो, कारण काही नसताना जर मी एवढं उभं करू शकते तर ह्याच्या म्हणजे अजूनही खूप काही करू शकते असं मला वाटतं.
<laughs> आता किती रुपयापासून किती रुपयापर्यंत गुंतवणूक करता येते लोकांना?
गुंतवणूक तर तुम्ही हजार एक हजार पाच हजार पासून सुरुवात करता येते.
हम्म.
लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणाल तर भरपूर वर्ष तुम्हाला तो शेअर्स, कायचे शेअर्स घेतले तुम्ही ते ठेवता येतात.
हम्म.
त्यामुळं असं काही नाही, तुम्हाला ट्रेडिंग दोन तीन फॅक्टर्स आहेत त्याच्यात. एक तर इन्व्हेस्टमेंट करू शकता तुम्ही लॉंग टर्म, नंतर तुम्ही ट्रेडिंग करू शकता, रोजच्या रोज पैसे मिळतात त्याच्यात, ते करू शकता.
हम्म. हम्म.
असे दोन तीन प्रकार आहेत त्याच्यात.
म्हणजे शेअर घेणे, असे
हो, शेअर घेणे किंवा ते होल्ड ठेवणे, हा विकणे वगैरे असे प्रकार आहेत त्याच्यात.
होल्ड विकणे, असे सगळे तुम्ही मार्गदर्शन करता.
हो, सगळे करते मी.
अच्छा, आता या नव नवदुर्गेच्या निमित्तानं स्ट्रगल करणाऱ्या महिला जगामध्ये खूप आहेत, की असं क्वचितच तुमच्यासारखं एक दोन उदाहरण असेल की ती एकदम असं आत्महत्या करण्याची वेळ आली असताना देखील त्याच्यातनं उभारी घेऊन एक स्वतः उभारायचं, स्वतःच्या कुटुंबाला उभं करायचं आणि एक वेगळं वेगळेपण तुमचं समाजापुढे निर्माण करण्याचं तुमचं उदाहरण आहे.
हो.
तर अशा महिलांसाठी तुम्ही काय हे कर संदेश देणार?
अ, अशा महिलांसाठी मी एवढंच म्हणेन की सुरुवात करा कुठून तरी, उठा, सुरुवात करा. कसं होतं, आपल्या महिलांमध्ये खूप शक्ती असते, फक्त ती हिडन असते, आपल्याला ती जाणवत नाही.
हं.
पण जेव्हा तुम्ही करायला लागाल एक एक गोष्ट, मग पुढचा रस्ता दिसत राहतो तुम्हाला की कुठं जायचंय आपल्याला. एक कुठेतरी एम ठेवा, त्यानुसार तुम्ही जायला लागाल की आपोआप पुढचा रस्ता दिसला की तुम्ही ते एक एक पाऊल पुढे टाका. बेबी स्टेप घ्या छोट्या छोट्या.
हं.
अडचणी ह्या प्रत्येक गोष्टीत येणार आहे, प्रत्येक व्यवसायात अडचणी असतात, जीवनातच अडचणी असतात, पण त्याच्यावर आपण खूप म्हणजे मात कशी करू शकतो ह्याच्यावरच फोकस करा. म्हणजे तुम्ही पॉझिटिव्हली पॉझिटिव्हली फोकस करा की आपण आता पुढची स्टेप कशी घेऊ शकतो आणि काय करू शकतो.
संघर्षमय जीवनच असतं माणसाचं. बरोबर.
हे जर तुम्ही हळूहळू हळू करायला लागाल तर यश तुमच्या हातात आहेच. म्हणजे
म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही असं सांगताय की संघर्षाशिवाय जीवन नाही,
संघर्षाशिवाय जीवन नाही, पण तो संघर्षही पाहिजेच असतो, म्हणजे आयुष्यात आवश्यक असतो तो, पचवण्याची हिंमत पाहिजे.
पचवायला पचवण्याची हे पाहिजे, हिंमत पाहिजे.
आणि खचून न जाता त्याच्यातनं मार्ग काढा, काही ना काही मार्ग असतो. सगळे सगळे दारं बंद होत नाही, कुठं ना कुठे एक दार उघडा असतोच, तर त्या दाराचा शोध घ्या, ती संधी घ्या आणि त्याच्यातनं मार्ग वाटचाल करा, म्हणजे मग तुम्हाला तो यश आपोआपच मिळतोच.
वा. आता आपण शेवटच्या भागाकडे वळलो आहोत. शेवटच्या भागाकडे वळता वळता मॅडम, नवरात्र आहे. या नवरात्रानिमित्त तुम्ही समस्त नारी शक्तीला काय आवाहन करणार आहात?
मी एवढंच म्हणेन की महिलांमध्ये खूप ताकद असते, अगदी म्हणजे प्रत्येक अडथळा पार करण्याची ही आपल्याला पूर्वापार शक्ती दिलेली आहे. त्यामुळं मग महिलांनी उठून पूर्ण पुढे येऊन काम करावं किंवा कुठल्याही ज्या कुठल्या तुम्ही क्षेत्रात आहात त्या क्षेत्रात तुम्ही हळूहळू पावले टाकून पुढे जावं, त्यामुळे यश हे तुमच्या मिळणारच आहे.
वा मॅडम, आपण आपला इतका व्यस्त वेळ असताना देखील आमच्या चॅनलसाठी तुम्ही आपले अनुभव शेअर केलेत आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची त्यांची भीती कमी करण्यासाठी तुम्ही जे तुमचे अनुभव सांगितले, त्यांना मार्गदर्शन केलं, याबद्दल माध्यम टीमतर्फे मी तुमचा मनापासून आभार मानतो. तुमचा
धन्यवाद, धन्यवाद, तुम्ही मला इथं बोलवलं आज, त्यामुळे तुमचेही धन्यवाद, तुमच्या चॅनलचेही धन्यवाद.
प्रेक्षक हो, आम्ही नवदुर्गा ही मालिका ज्यावेळेस करण्यासाठी हाती घेतो त्यावेळेस आम्ही विविध क्षेत्रातील जे ज्येष्ठ मंडळी आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांचं त्यांच्या सूचना मागवत असतो. आणि प्रस्थापित महिलांच्या मुलाखती न घेता आम्ही असे एक संघर्षमय जीवन करणाऱ्या, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्ट्रगल करणाऱ्या किंवा एक त्यांच्याकडनं किती प्रेरणा आपल्याला मिळेल अशा महिलांचीच निवड करून आम्ही त्यांचा जीवनपट उलगडत असतो. तर माझे एक मित्र आहेत अभिजित चांदे, नाशिकला. अभिजित चांदेनी मला रेणुका मॅडमचा मुलाखत घेण्यासाठी त्यांचं नाव सुचवलं, याबद्दल अभिजितचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद अभिजित. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माध्यम वृत्त या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्त सेवा.